नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ STI 2012. Central Hindu कॉलेजची स्थापना कोणी केली? 1 स्वामी दयानंद, 2 स्वामी विवेकानंद, 3 ॲनी बेझेंट, 4 केशवचंद्र सेन. तर या PYQचं उत्तर होणार 3 ॲनी बेझेंट. पुढील PYQ combine C 2018. सन 1925मध्ये खाडिलकरांनी नवाकाळ हे वृत्तपत्र सुरू केले. त्यामध्ये राजकारणाव्यतिरिक्त खालील इतर कोणते विषय होते? अ व्यापार, ब शिक्षण, क बाजारभाव, ड चित्रपट. पर्यायी उत्तरे: 1 अ आणि ब, 2 ब आणि क, 3 क आणि ड, 4 अ आणि क. तर या PYQचं उत्तर होणार 4 अ व्यापार आणि क बाजारभाव. पुढील PYQ PSI 2016. New India वर्तमानपत्र खालीलपैकी दिलेल्या कुठल्या देशामध्ये सुरू केले? 1 इंग्लंड, 2 जर्मनी, 3 जपान, 4 USA. तर या PYQचं उत्तर होणार 1 इंग्लंड. पुढील PYQ STI 2016. खालीलपैकी अचूक जोडी ओळखा. 1 एस बॅनर्जी रास्त गुफ्तार, 2 ॲनी बेझेंट न्यू इंडिया, 3 दादाभाई नौरोजी इंडियन ओपिनियन, 4 महात्मा गांधी बंगाली. तर या PYQचं उत्तर होणार 2 ॲनी बेझेंट न्यू इंडिया. पुढील PYQ STI 2012. Commonweal व न्यू इंडिया ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली होती? 1 दादाभाई नौरोजी, 2 बंकिमचंद्र चॅटर्जी, 3 डॉक्टर ॲनी बेझेंट, 4 पंडित मालवीया. तर या PYQचं उत्तर होणार 3 डॉक्टर ॲनी बेझेंट. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.